श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सहा मार्च वासनेचे प्राबल्य माझ्या निरूपणाचा तुम्हाला विसर पडतो म्हणूनच बरे आहे एखादी गोष्ट चांगली आहे आणि ती मिळाली तर सुखप्रद होईल ह्या गोष्टीची आठवण असूनही आपण ती मिळवण्याचा प्रयत्न करीत नाही हे अगदी अयोग्य आहे हे पापच आहे जर आपल्याला समजलीच नाही तर ते न करण्यात पाप नाही परंतु समजूनही न करण्यामध्ये अत्यंत पाप आहे खरे म्हणजे प्रयत्न करणे हे आपल्या हातामध्ये आहे आपण ऐकतो की अंतकाळी जी मती तीच गती मृत्यूसमयी जशी वासना धरावी त्याप्रमाणे आपल्याला पुनर्जन्म प्राप्त होतो तेव्हा वासनेतच आपला जन्म आणि वासनेतच आपला अंत असे असताना तिला दूर कसे करता येईल एखादा मनुष्य काळा असेल तर त्याला आपले एखादा मनुष्य जर काळा असेल तर त्याला आपले काळे पण काही घालवता येत नाही त्याप्रमाणे वासना असणे हा मनुष्याचा एक सहज गुण आहे तो त्याला पालटता येत नाही तर मग आम्हाला वासनेमधून कधीच मुक्त होता येणार नाही का मनुष्याच्या ठिकाणी इतर प्राणीमात्रांपेक्षा जर काही वेगळे असेल तर चांगले काय आणि वाईट काय हे करण्याची बुद्धी आपण कळून सुद्धा वाचनेला अहमपणाला आधार देतो देतो इथेच आपले चुकते आपला अहमपणा इतका खोल गेलेला आहे की आपल्याला हे सर्व माझेच वाटते माझी बायको माझी मुले माझे घर माझे माझे म्हणून किती सांगावे त्या माझेपणामुळेच अहंभा वाढीला लागून सर्व काही आपल्या मना जोगते आपल्याला सुख देणारे हवेसे वाटू लागते आणि दुःख अगदी नकोसे वाटते अर्थात जगात कोणालाच नुसते सुख मिळत नाही असे असूनही अहमपणाला बळी पडून सुखाच्या लालचीने मनुष्य मरेपर्यंत बरीवाई कृत्य करीतच असतो आणि त्याप्रमाणे त्याची वासना बनत जाते वासना म्हणजे अभिमान म्हणजेच मीपणा अशा रीतीने अहमपणा जर वासनेचे मूळ अधिष्ठान आहे तर तो नको का घालवायला खरोखरच मनुष्याचा अहमपणा इतका खोल मुरलेला आहे की त्याचे निर्मूलन करायला तसे सूक्ष्म अस्त्र पाहिजे नामा इतके प्रभावी आणि सूक्ष्म अस्त्र दुसरे कोणतेच नाही हे परमेश्वराच्या अगदी जवळचे आहे परंतु एवढे असूनही आपण ते आवडीने निष्ठेने घेत नाही आम्हाला सर्व काही समजते परंतु नामस्मरण करण्याचा आळस आपल्यामध्ये भरलेला आहे भगवंत करता आहे असे अनुसंधान जो रात्रंदिवस ठेवील ठेवी त्याचाच अहंकार जाईल हे ध्यानात ठेवून आपण भगवंताचे नाम घ्यावे मनाने भगवंताचे होणे हे भक्तीचे मर्म आहे आपल्याला जे पाहिजे ते त्याच्याजवळ मागावे मागितलेली वस्तू भगवंत देईल किंवा न देईल वस्तू दिली तर बरेच झाले पण आपण मागितलेली वस्तू भगवंताने दिली नाही तर ती देणे आपल्या हिताचे नव्हते असे खरे मनापासून वाटते ही भावना वाढवण्यासाठी भगवंत असे लक्षात ठेवून शक्य तितके आपण नामस्मरण करावे आजचे बोधवचन जो नामामध्ये राहिला त्याचा वासनाक्षय झाला जय जय रघुवीर समर्थ